नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज बनवूया लहान मोठे सर्वांनाच प्रिय असणारी आणि सर्वांची आवडती अशी बटाट्याची पिवळी भाजी. यासाठी इथे चार मोठ्या आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता आपण त्याची साल काढून त्याचे बारीक काप करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे बटाट्याच्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण याला फोडणी देऊया. यासाठी इथे कढईमध्ये तेल चांगलं तापलेलं आहे आणि आता आपण यामध्ये प्रत्येकी एक एक चमचा मोहरी आणि जिरे टाकूया. आता यामध्ये एक मोठा चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची कापून टाकूया. इथे एक महत्त्वाची टीप सांगावीशी वाटते, ते म्हणजे बटाट्याच्या भाजीसाठी कांदा हा नेहमी उभा चिरूनच घालावा, त्यामुळे त्याची चव अजूनच वाढते. आता आपण या फोडींना साधारण पाव चमचा हळद टाकून इथे खालीच मिसळून घेणार आहोत. यामध्ये महत्त्वाची टीप अशी की जर आपण बटाट्याच्या फोडींना आधीच हळद लावून घेतली तर ती सर्व फोडींना एक समान लागते, त्यामुळे भाजी कडवट होण्याची शक्यता नसते. तर तुम्ही पाहू शकता इथे सर्व फोडींना व्यवस्थित हळद लागलेली आहे. आता आपण फोडणीमध्ये टाकूया. आणि व्यवस्थित कांदा आणि मिरचीमध्ये मिसळून घेऊया. यानंतर चवीपुरते मीठ टाकून घेऊया आणि पुन्हा व्यवस्थित मिसळून घेऊया. बटाट्याची ही भाजी म्हणजे लहान मुलांना अतिशयच आवडीची असते. तसंच ऑफिसच्या म्हणा किंवा शाळेच्या टिफिनसाठी एक उत्तम पर्याय आहे. याशिवाय सणावाराला देखील आपण पुरीसोबत अशी बटाट्याची भाजी बनवून खातो. तर भाजी आपल्याला इथे मंद आचेवरच परतायची आहे आणि आता बटाट्याचा तुकडा पडतो. तर आपली ही भाजी झालेली आहे. आपण यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया. तर आपल्याला जर रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगा. तसेच जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.